नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष राजाराम बापू पाटील. आणि आता ज्यांना काय वाहनं घ्यायची असतात त्यांच्यासाठी आता कायदेसुद्धा बदललेले आहेत. पूर्वी जर आपण एखादी बस घ्यायचं म्हणलं किंवा दोन बस घ्यायचं म्हणलं तर अनेक कायदे होते. परंतु आता एखाद्या व्यक्तीला जर आपला वाहतूक व्यवस्थेत भाग घ्यायचा असेल किंवा आपणाला वाहतूक व्यवस्था सांभाळण्यासाठी बस घ्यायची असतील तर समजा आता त्याला सरकार हे लायसन देत असतं, परिवहन विभाग लायसन देत असतो. म्हणजे तुम्हाला आता एखादी व्यक्ती 5 बस, 10 बस, 20 बस, 25 बस, 100 बस नव्हे 1000 बससुद्धा खरेदी करू शकतो आणि तो करार पद्धतीनं त्या बस पुरवू शकतो. म्हणजे शासनाला सुद्धा करार पद्धतीनं ह्या बस पुरवू शकतो, तो भाडेतत्वावरती देऊ शकतो. त्याच्यासाठी लायसन मिळतात आणि लायसन मात्र हे काढावं लागणार आहे. लायसनची फी 5 लाख रुपये असते आणि एकाच व्यक्तीच्या नावावरती त्या कंपनी ॲक्टमध्ये वगैरे अशा ह्या बस राहतात. आणि जर असं बस घ्यायच्या कुणाला असतील किंवा रेंट ए कार ह्या जरी तुम्हाला 100, 200, 500 गाड्या घ्यायच्या असतील तरी तुम्हाला लायसन मिळतात, हे मात्र कुणी विसरू नका. आणि वाहतूक व्यवस्था सुधारण्यासाठी हे कायद्यात बदल होणं सुद्धा गरजेचं आहे. आणि तशी महाराष्ट्रात आता काय लायसन बी दिलेले आहेत रेंट ए कारची, असं काही सुद्धा नाही. तर कोण ज्यांना अशी जर काय वाहनं घ्यायची असतील आणि आपला व्यवसाय वाहतूक व्यवस्था जर सुधारायची असेल तर एक गट्टा वाहनं ते घेऊ शकतात. त्यासाठी कायद्यातल्या ज्या तरतुदी आहेत त्यानुसार तुम्हाला लायसन दिले जातात. आता तुम्ही म्हणशील ओला कोला ज्या ह्या गाड्या आहेत, ओला कोला हा बेकायदेशीरच आहे, हा कमिशन एजंट आहे, हा लुटारू आहे, हे मात्र तुम्ही विसरू नका. त्यांना खाली 8-9 जणांना खाली ह्या ॲपवाल्यांना त्यांनी 5-5 लाख रुपये फी भरलेली आहे, लायसन त्यांना दिलेले आहेत. म्हणजे ती दुसऱ्याची वाहनं वापरण्यासाठी नाही, हे जनतेला आवडलं आणि जनता मागवते म्हणून हे खाली त्यांचं चाललेलं आहे. जनतेकडून विरोध नाही, पण कायद्यानुसार ते नाहीत. न्यायालयाचे सुद्धा आदेश आहेत, त्यांनी आपला धंदाच बंद पडू नये म्हणून ते 5-5 लाख रुपये भरून तात्पुरतं नामनिर्देशन केलेलं आहे. हे मात्र तितकंच सत्य आहे. तर कुणाला अशी जर वाहनं घेऊन वाहतूक व्यवस्था सुधारायची असेल तर RTO अधिकारी लायसन देतात, त्याच्यासाठी अप्लाय करावा लागतो. तुम्ही रेंट ए कारसाठी म्हणजे तुम्ही 100 गाड्यासुद्धा घेऊ शकता. पर्यटक परवाने नाहीत ते, हे मात्र विसरू नका. आणि मग तुम्ही कुणालाही त्या भाड्यानं देऊ शकता की म्हणजे महाराष्ट्रात कुणाला पर्यटन करायचं आहे किंवा अशा खाजगी स्वरूपात करारावरती सुद्धा त्या गाड्या देऊ शकता. तसंच बस गाड्यांचं सुद्धा आहे, तुम्ही 100-200 सुद्धा बस खरेदी करू शकता आणि करारावरती सुद्धा देऊ शकता. ही लायसन मिळतात, हे मात्र कुणीही विसरू नका. हा व्हिडिओ प्रत्येकानं शेअर करा की जेणेकरून कायदा जर कळाला तर त्याचा निश्चित सकारात्मक परिणाम होतो आणि लोकांना जर माहिती झालं बाबा ही लायसन मिळतात आणि मग मी हा व्यवसाय करू शकतो, तर ते लोक लायसन काढतील आणि वाहतूक व्यवस्थेला सुद्धा चालना मिळेल, बेकारीचं प्रमाण सुद्धा हटेल आणि इथं आता उत्कृष्ट चालकांची ही आवश्यकता आहे. तर प्रत्येकानं आपलं वाहन चालवण्यासाठी शिका, लायसन काढा. कुणाला रिक्षा टॅक्सी चालवायची असेल तर त्याच्यासाठी सुद्धा लायसन बिल्ले मिळतात. तुम्हाला कुठलं वाहन घ्यायचं असेल प्रत्येकानं आपले कागदपत्र सुद्धा व्यवस्थित करा. खोटी कामं काही खाली करू नका. जे काही शासनाचे नियम आहेत त्या नियमाप्रमाणेच चालायचं असते आणि त्यातूनच व्यवसाय निर्माण होतो, त्यातूनच बेकारी कमी होते. तर ह्याच्यावरती सुद्धा आपण पुन्हा 2-4 व्हिडिओ बनवू आपण, असं काय नाही. पण प्रत्येकानं हे लक्षात ठेवा की आता इथून पुढं रिक्षांची सुद्धा परमिट मिळतील, ती सुद्धा निलाव पद्धतीनंच मिळतील. रेडिओ रिक्षा, फोन रिक्षा अशा योगवेगळ्या योजनेतून हे रिक्षाचे परवाने सुद्धा मिळतील. ज्यांना कोणाला परवाने काढायचे आहेत त्यांनी रिक्षाचे काढून घ्या जावा, RTOला जावा, लायसन बिल्ले सुद्धा मिळतात. अजून काय बंद झालेले नाहीत, पण ते होतील, ज्या वेळेला होतील त्यावेळेला होतील, परंतु आता चालू आहेत. प्रत्येकानं तात्काळ जाऊन काढा जावा. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.